नमस्कार, माझं नाव गंगाराम तुकाराम आगलावे, राहणार अलीकडे, तालुका पलीकडे, जिल्हा सगळीकडे. काय दोन चार वेळेस फोन केला, फोन लागत नाही, काय नाही. सगळी लोकं हजर, तुम्ही गैरहजर. त्याच्यामुळे डायरेक्ट हेलिकॉप्टर घेऊन आलो. ही लोकसभेचे इलेक्शन चालू झाले, सगळी लोकं येणं जाणं चालू आहे, त्याच्यामुळं मला बी यावं लागलं. बराच खर्च झाला, 15 पोते डिझेल गेलं तुमच्यापर्यंत यायला, लई खर्च आहे. हेलिकॉप्टर आणलं, खडकात अडकलं, 40 पोते पेट्रोल गेलं ते तुमच्यापर्यंत पोचायला आता. त्याच्यामुळं गाडी घेऊन आलो, झाडाखाली लावली हरभरे, कांद्याच्या पातीनं बांधून टाकलं, बराच खर्च व्हायला लागला होता. आता लई खर्च आहे माझ्या बी घरी. 40 तारखेला लग्न आहे सासऱ्याचं, साहेबाच्या. बर्फाच्या कारखान्याला आग लागली, 40 कोटीचं नुकसान झालं. सगळा भरणा तुमच्याकडून घ्या म्हणले आता, नाहीतर डायरेक्ट बदली करा म्हणले तुमचे सासरवाड्यात. तीन साहेब, 60 गाड्या, 35 हवालदार, एक ट्रॅक्टर, एक JCB, एक फटफटी आणली. त्याच्यामुळं मला बी काय कमी नाही. 40 एकर ऊस आहे पत्र्यावर आता, दोन बोर आहेत, चुलीला मोटर आहे, रोडवर भुईमुंग आहे. कंगाल बँकेचा मॅनेजर झालो मी बी परवा दिवशी. सदाबंद बँकेचा डायरेक्टर आहे. 40 एकर ऊस पत्र्यावर होता, भरपूर खर्च झाला. काय लागलं 10-5 तर माझ्याकडून घेऊन जावा. मी बी कंगाल बँकेचा मॅनेजर झालो. माझा नंबर काय अडचण आली का फोन करा, 9860 2 बोकड 1 पाट. जिल्ह्यात कुणाला भेट नाही साहेब आता बायकोशिवाय. बायको फौजदार ना आम्ही हवालदार. ओके.